सोमवारी आठ एप्रिल रोजी सूर्यग्रहण असले तरी ते भारतात दिसणार नसल्याने त्याचे कोणतेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. तसेच पाडव्याच्या दिवशी वैधृती योग असला तरी साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या पाडव्याचा दिवस शुभच आहे. मराठी नववर्षाचं जल्लोषात स्वागत करून प्रत्येकाने सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि सूर्यास्ताच्या सुमारास नमस्कार करून ती पुन्हा उतरवून ठेवावी, असे आवाहन पंचांगकर्ते मोहन दाते यांनी केले आहे. दरम्यान गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा, दिवाळी पाडवा हे साडेतीन मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त आहेत. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने नवीन उद्योगाचा, व्यवसायाचा शुभारंभ करण्यास हा मुहूर्त उत्तम समजला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी सकाळी घरोघरी गुढ्या उभ्या करून तोरणे लावून नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. दरम्यान गुढी उभी करण्यासाठी आपण जी काठी वापरणार आहोत ती स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. त्याला रेशमी वस्त्र बांधून त्यावर एखादे चांदीचे भांडे किंवा घरातील कोणतेही स्वच्छ भांडे ठेवावे. गुढीला कडुलिंबाची पाने, आंब्याच्या डहाळ्या बांधाव्यात. साखरेची माळ घालावी. जिथे गुढी उभी करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. आंघोळ करून त्या जागी गुढी बांधावी. हळदी कुंकू वाहून तिची पूजा करावी. सकाळी लवकर गुढी उभी करावी. फुल आणि सूर्यास्ताच्या सुमारास नमस्कार करून ती पुन्हा उतरवून ठेवावी, असे दाते यांनी सांगितले आहे.